माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदकडून कर्मवीर संत गाडगेबाबा यांची जयंती विविध कार्यक्रम घेऊन मोठ्या उत्साहात साजरी. पुसदमधील गाडगेबाबांच्या दशसूत्रीवर कार्य करणाऱ्या सर्व संघटनेचा सहभाग. पुसदमध्ये माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे सदस्य मागील 10 वर्षापासून कर्मवीर संत गाडगेबाबा यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या दशसूत्रीवर कार्य करत आहे. भुकेलेल्यांना अन्न व वस्त्र, गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत, बेघरांना योग्य ठिकाणी पाठवून आसरा, व्याधीने पीडित व्यक्तींना उपचारासाठी मदत, मुक्या प्राण्यासाठी अभय, व्यसनमुक्ती, शेतकरी आत्महत्या, शैक्षणिक महत्त्व असे अनेक समाजाच्या हितासाठी कार्य करून दिवस रात्र गरजवंतांना मदत करत आहे. कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी विविध ठिकाणी कार्यक्रम घेऊन त्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. सर्वप्रथम पारडी रोड लिंबी येथील कर्मवीर संत गाडगेबाबा स्मृतीस्थळ जाधवबाग येथे मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय येथील रुग्ण, त्यांचे नातेवाईक व पुसदमधील बेघर गरजूंना फळे, बिस्किट व त्यानंतर जेवण देण्यात आले. एक वृद्ध महिला मागील 20 ते 25 दिवसापासून उपजिल्हा रुग्णालय येथे एका बेंचवर राहत होती. तिला विचारले असता ती रडत म्हणाली, मला कोणी नाही असे सांगत होती. माझ्या राहण्याची व्यवस्था करा. त्या महिलेला माणुसकीच्या भिंतीने स्वर्गीय चंदू नाईक ज्येष्ठ नागरिक गृह जवाहरलाल नगर येथे जाऊन त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्वर्गीय चंदू नाईक ज्येष्ठ नागरिक गृह जवाहर नगर वृद्धाश्रमामध्ये वृद्धाश्रमातील महिलांना लुगडे, साड्या, पुरुषांना धोतर, टॉवेल व फळे, बिस्किटाचे वाटप करून कर्मवीर संत गाडगेबाबा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस माणुसकीची भिंत सर्व टीम, मिशन ग्रीन, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था, रुग्णमित्र फाउंडेशन, गुरुदेव सेवा मंडळ सर्व सदस्य, गुलाबनबी आझाद समाजकार्य महाविद्यालय पुसद, आरोग्यम धनसंपदा सायकल ग्रुप पुसद, मोगरे चित्रकला महाविद्यालय पुसद व माणुसकीची भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.